आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
20 जुलैपासून करचुंडी येथील ग्रामस्थांचे गायरान जमीन नावची करण्यासाठी अमरण उपोषण. मोजे करचुंडी, तालुका जिल्हा बीड येथील समस्त गावकरी बहुजन बांधव यांच्या वतीने करचुंडी गावाला असणारे गायरान जमिनीचे कायदेशीर अधिकार गायरान जमीन वापर करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावाने करणे, सातबारा उतार्यावर त्यांची नोंद इत्यादी मागणीकरिता 20 जुलै 2024 पासून ग्रामस्थ हे अमरण उपोषणास बसले आहेत. काही ग्रामस्थांनी आपल्याशी चर्चा केली आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आमची मागणी एवढीच आहे की आम्ही जे आंदोलन धरलंय हे आमचं गायरानी आंदोलन आहे आणि जे आमचं सरकारकडून सातबाऱ्याचं काम करण त्यालाच आम्ही वोटिंग करणार, असे सगळं 10-12 खेड्याची मागासवर्गाची म्हणणं आहे.
सर्व
गायरानधारकाचं असं सर्वांना म्हणणं आहे की बाबा आमचं जे सातबाऱ्या नाव लावून जो कार्यकर्ता पुढवून झटन त्यालाच आम्ही मतदान करणार, असं सर्वांचं म्हणणं आहे.
लक्ष्मण संपत शिंदे, राहणार करचुंडी. 20 तारखेपासून धरण आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे. तरी पण आमच्याकडं कुणीही साहेब PF कोण ते आमच्याकडे आले नाहीत. आणि नंतर आता आम्ही 1965पासून करून खातो, तरी आमच्या नावावर सातबारा नाही. सातबारा बी नसून गेलो आम्ही 20 दिवस झालो तर आम्ही पावसामध्ये धरणे आंदोलन करचुंडी इथं करत आहे आणि चालू आहे आम्ही. याच्यासाठी म्हणायचे की आमच्या नावावर सातबारा व्हावा. एकनाथ शिंदे साहेबांकडे आमची सांगण्याची विनंती आहे की आमच्याकडे जरा लक्ष द्यावा. आम्ही कोर्टामध्ये बी आम्ही या कोर्टामध्ये वाऱ्या करून सध्या आम्हाला काही त्यातलं फळ भेटलेलं नाही. आम्ही आता सध्याच्याला पिरून आता सध्या बाजरी आमची येत आहे, आम्ही करून खातोच ते गायरान. ते सातबारा आमच्या नावावर करावं हीच विनंती आहे आमची. हे 10 दिवस झाले, 10 दिवसापासून आमचं आंदोलन चालू आहे. कोणी चालेल नाही आमच्याकडे. फक्त पोलीस आमच्याकडे फक्त येऊन जाते, फोटो बिटो काढून घेऊन तेवढंच जाते. आम्ही वरी मंत्रालयात जाणार आहोत. मंत्रालयात जाऊन तिथं आम्ही धरणे आंदोलन करणार. मरणार बी, मरायची पाळी आली तरी मरणार आम्ही.